अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, ज्या महिलांचं गुरुचरित्र पारायण राहून गेलेले त्यांनी काय करावं ते सांगणार आहे, आणि नंतर केव्हा करावं किंवा मग संकल्पयुक्त असेल तर काय करावं लागेल किंवा काही घडतं का, बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो. तर आज आपलं जे गुरुचरित्राचं पारायण होतं त्याची सांगता जी आहे ती माझी आज झालेली आहे, कारण मी एक दिवस काही कारणास्तव उशिरा चालू केलेलं होतं, त्यामुळे व्यवस्थित पूजा जी आहे ती पार झालेली आहे, नैवेद्य वगैरे दाखवला गेला. तर नैवेद्य कसा दाखवावा तो देखील व्हिडिओ मी तुमच्यावर नक्की शेअर करेल एखाद दिवशी. तर बघा, आज कोणाचं पारायणची सांगता आज झाली, कोणाची उद्या होणार आहे, तर कोणाची परवा होईल, कोणाकोणाची काल झाली, या पद्धतीने बऱ्याच लोकांनी केली आणि बऱ्याच लोकांची आजच होईल मला तरी असं वाटतं. दिंडोरी प्रणित ज्या मार्गावर आपण चालत असतो त्यांची सांगता सगळ्यांची आजच होणार आहे आणि माझे अध्याय देखील आज पठण होते, कारण माझं एक दिवस उशिरा पारायण चालू झालेलं होतं, बरोबर. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांचा असं भ्रम तयार झाला की ताई सातव्या दिवशी पारायणाची सांगता करायची असते का? तर तुम्हाला सांगू का, या पारायणाची सांगता जी असते ती सातव्या दिवशीच उद्यापन करायचं असतं, हे खरं आहे. पण फक्त फक्त आणि फक्त दत्त जयंती जी असते, दत्त जयंतीच्या वेळेस आठव्या दिवशी उद्यापन येत असतं, हे लक्षात घ्या. आता बऱ्याच महिलांनी कशा प्रकारे केलं मी सांगितलेलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आणि आज देखील मी तुम्हाला सांगत आहे. जेव्हा फक्त दत्त जयंती येत असते त्यावेळेसच फक्त आठव्या दिवशी उद्यापन येत असतं. जरी सातवा दिवस हा आपला दत्त जयंतीचा येत असला तरीही देखील दत्त जयंतीला सांगता किंवा उद्यापन करतच नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही उद्यापनासाठी महाराजांना जे पदार्थ दाखवणार आहेत तर ते अन्नाचे असणार आहेत, बरोबर. जे आपण उपवासाला भाजी चपाती काही असू देत, साधं आपलं जे करायचं ते. पण तुम्हाला सांगेल, दत्त जयंतीला महाराजांचाच उपवास असतो, तर आपल्या केंद्रानुसार जी पद्धत आहे सांगण्यात येतं ते, आणि कधीही दत्त जयंतीच्या दिवशी उद्यापन करत नाहीत. त्यांना आपण नैवेद्य दाखवणार नाही तर उद्यापन कसं होईल आपलं, हे मला म्हणजे सांगायचंय तुम्हाला. म्हणून लक्षात घ्या की उद्यापन हे दत्त जयंतीलाच फक्त असा एक वर्षामधून एकच मुहूर्त किंवा एकच वेळ अशी असते की गुरुचरित्राची सांगता ही दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी करण्यात येते. अन्यथा आता समजा मी जसं 10 तारखेला पारायण चालू केलं होतं, 9ला केलं नव्हतं, 10ला चालू केलं, तर माझी आज 7वा दिवस आला. आज माझे अध्याय पठणही झाले आणि आज मी सांगता देखील केली, कारण आज दत्त जयंती किंवा काही अडचण नाही त्यामुळे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. काल का नाही केलं, काल 7वा दिवस असून देखील दत्त जयंती होती म्हणून, हे लक्षात आलं असेल. आता बऱ्याच महिलांचं काय झालं की मासिक धर्म आला आणि अपूर्ण राहून गेलेले आहेत. गुरुचरित्राचं पारायण जे होतं आपण वाचन करत होतो आणि ते अध्याय अपूर्ण राहिलेले आहेत. काही महिलांना वाचन करण्यासाठी म्हणजे भेटलं असेल कोणी तर अतिउत्तम, त्यांच्याकडून पारायण संपन्न करून घ्या किंवा त्यांच्याकडून सगळं काही जी विधी असते ती करून घ्यायची असते. जर दुसरं भेटलं तुम्हाला करणारं, नाहीच भेटलं तर पारायण ग्रंथ असंच्या असं झाकून ठेवा. असं बऱ्याच महिलांना मी बोलली की नाहीच कोणी मिळालं तर असंच्या असा ग्रंथ आपल्याला ठेवून द्यायचा आहे, सुतक असो विटाळ असो या गोष्टीला. आता मग आपण काय करावं, हे बघा, तुमचं 4 दिवस जाऊ द्या, 4-5 दिवस जे असतात मासिक धर्माचे ते जाऊ द्यात, किंवा सुतक असतील 13 दिवस ते जाऊ द्यात, तो ग्रंथ असाच्या असा ठेवा आणि हात लावू नका, गोमूत्र शिंपडा. किंवा मग कोणी जर असलं ज्यांना सुतक नाही अशा व्यक्तींकडे सुतक समजा, सुतक जास्त दिवसाचं असतं, एवढे दिवस आपल्याला पाळता येतं का, तर नाही. एका कोपऱ्यात जरी असलं तरी जर शक्य झालं तर तुम्ही गोमूत्र शिंपडून तो ग्रंथ उचलून घ्या, किंवा मग सुतक होऊ द्या, एका कोपऱ्याला असेल तर असंच्या असं झाकून ठेवा. 13 दिवसानंतर गोमूत्र शिंपडायचं आहे ग्रंथावरती, आपल्यावरती, सगळ्या घरामध्ये. त्यानंतर ग्रंथाची मांडणी जी असते ती संपूर्ण उचलून घ्यायची, पूर्णपणे उचलून घ्या, ग्रंथ उचलून घ्या, सगळं काही उचलून घ्या, कलश वगैरे सगळं उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला नव्याने पहिल्यापासून, जसं आपण आता सुरुवात केली होती कुत्र्यांना नैवेद्य, गाईला नैवेद्य, त्या प्रकारे आपल्याला नव्याने पारायण पहिल्या अध्यायापासून, पहिल्या दिवसापासून करायचं आहे. कोणाचे 1 दिवस झाले असेल, कोणाचे 2 दिवस, या पद्धतीने जे काही दिवस झालेले आहेत, अगदी तुमचे 6 दिवस जरी झाले, 7 दिवस, पण तुम्हाला सांगेल की या पद्धतीने जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल, शेवटचा दिवस जरी तुमचा 7वा दिवस गेला असेल तरी सुद्धा तुम्हाला नव्याने पारायण करावं लागेल, कारण ते अखंड म्हणजे खंडित झालेलं आहे आपल्या घरात पारायण, आणि मग ते पारायण खंडित होऊ नये, त्याचे दोष आपल्याला लागू नयेत म्हणून आपण नव्याने एक पारायण करायचं आहे. आता ते केव्हा करावं, असा काही नियम नाहीये की आपण लगेचच बसावं किंवा लगेचच करावं. आता लगेच करायला तुम्ही बसलात, समजा आता सुतक असेल, तुम्ही जर लगेच करायला बसलात, तुमचा मासिक धर्म आला तर परत परत तेच होईल, खंड पडेल, बरोबर. तर तुम्ही असा कालावधी बघायचा नंतर आपल्याला करायचं असेल तेव्हा की आपला मासिक धर्म येणार नाही आणि अमावस्या जी असते अमावस्या येणार नाही, या पद्धतीने आपण वेळ बघा आणि नंतर आपण करू शकतो. अमावस्या म्हणजे या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ना उद्यापन राहील त्या दिवशी अमावस्या येईल, ना सुरुवातीला अमावस्या येईल, या पद्धतीने आपण बघावं आणि आपण करावं.
हे पारायण जर तुमचं खंडित झालेलं आहे किंवा राहून गेलेलं आहे, आता पारायण अर्धवट आहे, तर ते तुम्ही पारायण असंच्या असं उचला. त्यानंतर तुम्ही मग तुमचा वेळ बघा, काळ बघा आणि या पद्धतीने पूर्ण ती सेवा करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. याचे काही दोष लागतात का असं म्हटलं जातं, तर तुम्हाला सांगू का, कुठल्याही गोष्टी आता जाणून बुजून, आता सुरुवातीलाच मी सांगत असते, जेव्हा आपण आपले गुरुचरित्राचे जसे व्हिडिओ चालू होत असतात तेव्हा मी सांगते की ज्यांची कोणाची मासिक धर्माची तारीख आपल्याला माहिती असते, आपल्या हातात असतं ते, म्हणजे आपल्याला तारीख माहिती असते, ती बघून तुम्ही करा. आपल्याला माहिती आहे की या 7-8 दिवसांमध्ये आपली येणार नाही, तर त्या व्यक्तींनीच हा जो म्हणजे पारायण असतं, हे जे पारायण असतं यासाठी बसायचं असतं, बरोबर. पण कुणीही असं जाणून बुजून करत नाही आणि तरी देखील काही कारणास्तव किंवा असं झालंच तर त्याला आपण काही करू शकत नाही, ते आपल्या हातात नसतं, ते नैसर्गिक आहे. सुतक म्हटलं ते देखील नैसर्गिक आहे, कारण ते आपण आपल्या हातात नसतं. किंवा डिलिव्हरीचं तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या कुटुंबात कोणी डिलिव्हरी होणार आहे का हे सुद्धा आपण बघावं, नंतर बसावं. ते आपण सगळं करून बसलो आणि तरी देखील खंड पडला तर त्याचे काही आपल्याला दोष लागणार नाही, हे मनात सोडून द्या. फक्त तुम्हाला सांगेल, जर तुमचं पारायण हे खंडित झालं असेल किंवा अपूर्ण, खंडित म्हणजे काय तर अपूर्ण राहिलेलं असेल तुमच्या घरात, तर ते तुम्ही पूर्ण करा. मात्र पहिल्यापासून सुरुवात करायची आपल्याला, पहिल्या अध्यायापासून सुरुवात करा आणि एक पारायण आपल्या घरात त्या प्रकारे तुम्ही करायचं आहे. परत तुम्हाला सांगेल, बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की ताई संकल्प करणं म्हणजे काय आणि संकल्प आपण सोडायचा आहे का? जेव्हा आपण आता पारायणचं उद्यापन करणार आहोत तेव्हा संकल्प सोडायचा आहे का? तर तुम्हाला सांगते, संकल्प आपण पहिल्या दिवशी करत असतो, बरोबर. पहिल्या दिवशी संकल्प केला आणि पाणी सोडतो. संकल्प करणं आणि सोडणं तेव्हाच होऊन जातं आपलं. कुठलीही सेवा करायच्या आधी आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हाच करावा लागतो. त्यानंतर सेवा पूर्ण झाल्यावर किंवा कुठल्याही गोष्टी झाल्यानंतर सेवा म्हणजे आपण संकल्प पूर्ण अजून करायचा का किंवा सोडायचा का असं काही राहत नाही. त्यामुळे हे मनातून काढून टाका. आता तुम्ही जर संकल्प केला असेल गुरुचरित्र पारायण कोणत्या तरी कामासाठी करत असणार आणि तुमचं खंडित झालं, अपूर्ण राहिलं, संकल्प केला होता, गुरुचरित्र पारायण सुरू केलं, तर आता परत तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार आहात तेव्हा परत संकल्प करायचा का? तर नाही. तुम्ही एक वेळा संकल्प केलेला आहे, तुम्ही करत आहेत, तुमच्या घरात पारायण सांगितलेलं आहे दत्त महाराजांना, मात्र ते खंडित झालं, तर आता नव्याने तुम्ही करणार आहे तेव्हा तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, कारण तुम्ही आधी संकल्प केलेला आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात घ्या. कुत्र्यांना चपाती, गाईला नैवेद्य जो तो देवावाच लागतो, द्यायचाच आहे. कारण आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा त्यांचं ते बोलतो ना परवानगी घेणं, चार वेद जे असतात, श्वान जे असतात, ते चार वेदांच्या रूपात आपल्याला त्यांची परवानगी घ्यावी लागते. आणि गाय ही पृथ्वी माता असते, म्हणून त्यांची परवानगी प्रत्येक पारायण तुमचं खंडित हो अगर ना हो, जेव्हा पण आपण गुरुचरित्राचा संकल्पित असो किंवा बिना संकल्पित असो, त्यांना मात्र आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. नंतर आपण पारायण चालू करायचं आहे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला पहिल्या दिवशी नाही जमलं कुत्र्यांना गाईला नैवेद्य द्यायचं, तर ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरू करणार आहे त्या दिवशी सकाळी पण तुम्ही नैवेद्य दिला तरी देखील चालत असतं, हे लक्षात घ्या. तर हे छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या तुमच्या मनात शंका म्हणून राहिलेल्या असतील, त्या तुम्हाला सांगायच्या होत्या. आणि आज आपलं पारायण संपन्न झालं, खूप छान वाटतं. महाराज आपल्या घरी येतात आणि 7 दिवस आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असतात. आता आपण नैवेद्य दाखवला, सगळं काही झालं, आरती झाली. आता हा पाठ असाच्या असा राहू द्यावा, नंतर आपण ग्रंथ झाकून ठेवावा. मी काय करते स्वतः मी ते तुम्हाला सांगेल. नंतर मी काय करते, उत्तर पूजा मी संध्याकाळी, आता काही प्रॉब्लेम नाहीये किंवा काही तसं नाहीये, तर मी संध्याकाळी 4-5 वाजता काय करते, परत पूजा करते पोथीची. आणि नंतर पोथीची पूजा केल्यानंतर आरती वगैरे घेते, नंतर क्षमा मागते ग्रंथाजवळ आणि नंतर पाठ हलवत असते. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे उत्तर पूजा किंवा उद्यापन कसं करावं त्या व्हिडिओमध्ये, की पाठ हलवायचा आहे. मी मग 4-5 वाजता असते ना आरामात बसून महाराजांजवळ बसते, इथे पोथीजवळ त्यांच्यासोबत बोलते आणि नंतर मग आरती घेते आणि नंतर मग उत्तर पूजा जी असते ती करत असते संध्याकाळी. तर मी आता नैवेद्य वगैरे दाखवला, आरती झाली म्हणजे सांगते, तर जो नैवेद्य होता तो दाखवला गेला माझा. या प्रकारे मी पूजा करत असते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात किंवा मग आता आपण नैवेद्य दिला, उद्यापन आरती वगैरे सगळं झालं, तर आता देखील तुम्ही पाठ हलवू शकता, तसं काही नाही. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करा. आपला भाव कसा आहे, आपल्या घरी दत्त महाराज आलेले आहेत आज जेवणाला, आज महाराज थांबणार आहेत 4 वाजेपर्यंत. आपण कसं पाहुणे आल्यानंतर त्यांना म्हणतो, ती म्हणजे आपल्या मनातला भाव जो असतो ना त्या प्रकारे राहू द्यायचा आहे. नक्कीच असा भाव तुम्ही ठेवला ना तर महाराजांची कृपा आपल्या घरात कायम राहत असते आणि या प्रकारेच आपल्याला सेवा करायची असते. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री swami samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.